सरकारला एकच सांगणं आहे सर, कारण आता महायुती आहे, त्याच्यामुळे आम्ही सध्या मतदान आहे, आम्ही मतदान करेल, कारण आम्ही मतदान अशासाठी करेल की बाबा ही वारंवार भरती व्हायला पाहिजे, भरती नियमित व्हायला पाहिजे, रिझल्ट लागायला पाहिजे. आणि सगळ्यात मोठी बाब म्हणजे कारण पेपर देत आहे पण वशिल्याबाजी चालते आहे, सगळ्यात जास्त फ्रॉड होतो आहे, त्याच्यामुळे ते रोखले गेले पाहिजे आणि वारंवार भरती व्हायलाच पाहिजे, योग्य त्या पद्धतीने निकाल लागले पाहिजे आणि योग्य त्या पद्धतीने त्याच्यावर अधिकारी व्हायला पाहिजे.
आज बरेच वर्ष झाले आहेत, आपल्या विद्यापीठाच्या भरत्या वगैरे निघलेले नाहीत. बरेच अशा जागा आहेत की ते रिकामे आहेत, रिक्त आहेत. अजून सरकारचा असा निर्णय आलेला नाही आहे की अजून आपण भरती काढूयात, जागा भरूयात.
MPSC राज्यसेवा परीक्षा घेतलेली मागच्या वर्षी 2023ची, की त्याच्यामध्ये ॲग्रीच्या जवळपास 200हून अधिक जागा होत्या. तर या वर्षीच्या 2024च्या भरतीमध्ये त्यातमध्ये ॲग्रीची एक पण जागा नाही. तर सरकारला एकच प्रश्न आहे की नेमकं जे पण कृषीचे पदवीधर विद्यार्थी आहेत, हा प्रश्न सर्वांचाच आहे की कृषीची एक पण जागा का नाही आहे. तर त्यांचं पण असं एक म्हणणं आहे की आता ठीक आहे, परीक्षा झालेली आहे, मेन्स पण होत आहे, तर कमीत कमी पुढच्या वेळेस जी येणारी जी पदभरती आहे 2025ची जी एक्झाम होणार आहे, तर कमीत कमी त्याच्यामध्ये तरी ॲग्रीची एक काहीतरी जागा आम्हाला द्यावी अशी सर्वांची मागणी आहे.
तुम्हाला सरकारवर विश्वास आहे का जागा वाढवून देतील?
सरकार जागा वाढण्याचं तर काहीच नाही, कारण की यावेळेस एक पण जागा दिलेली नाही. तर कमीत कमी एकच मागणी आहे की पुढच्या वेळेस तरी कमीत कमी 200 ते 250 जागा तरी त्या कृषीच्या दिल्या पाहिजे. कृषी पदविकेला आलेले आहेत ना, ते सर्व काही शेतकऱ्यांचीच मुलं असतात, कारण की शेतकरी म्हटलं तर कधी पाऊस असतो, कधी पाऊस नसतो, तर त्यांना कर्ज काढून अक्षरशः शिकवावं लागतं मुलांना. आणि अक्षरशः आम्ही सुद्धा हे कर्ज काढून शिकतोय, बाप जिथून पैसे भरवतोय आणि शेवटी सरकार असं करते आमच्यासाठी की एक पण जागा देत नाही. एक एक वर्ष एका एका पदाची वाट बघावं लागते आणि शेवटी पद आल्यानंतर बघावं लागतंय काय, तर त्याच्यामध्ये ॲडमध्ये एक पण जागा नसते. तर ते सरकारने दखल घ्यावी. बाकी काहीच नाही.
कृषी सेवा म्हणजे कृषी चा अभ्यास करणारे विद्यार्थी आहेत, त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत विद्यार्थ्यांच्या काय समस्या आहेत, काय सांगा?
नमस्कार, माझं नाव आशिष हरिश्चंद्र माने. मी कृषी महाविद्यालय बदनापूर येथे फायनल इयरमध्ये शिकत आहे. तर सध्याच्या परिस्थितीत असं दिसून येत आहे की कृषी विभागामध्ये जागा निघत नाही किंवा जागा निघाल्या तरी त्याचा रिझल्ट लवकर लागत नाही, रिझल्ट लागला तरी मग पोस्टिंग होत नाही किंवा अशा बऱ्याचशा अडचणी आजकाल या कृषी क्षेत्रामध्ये दिसून येत आहे. तरी सरकारने म्हणजे दरवर्षी जागा काढल्या पाहिजेत किंवा लवकरात लवकर म्हणजे जे आपले तरुण आहेत सध्या, त्यांनी म्हणजे त्यांना एक चांगला मार्ग मिळाला पाहिजे.
पदभरती का सांगा?
सर, त्याचं म्हणणं एकदम बरोबर आहे, कारण कृषी डिग्री म्हणजे ॲग्री डिग्री घेतल्याबद्दल असे खूप सारे विद्यार्थी आहे जी सध्या काहीच न करता गावात हे करताय. लवकर लवकर भरत्या नाही झाल्यामुळे आणि काही काही अभ्यास कटोळ कटोळमुळे अभ्यास सोडून दिले आणि सगळ्यात म्हणजे शेतकऱ्याचा विकास याच्यामुळेच होत नाही, कारण प्रत्येक याचे कृषी सेवक, कृषी अधिकारी हे तुम्ही लवकर लवकर म्हणजे त्यांच्या भरत्या केल्या नाही, पेंडिंग रिझल्ट लावले नाही, तर मग त्यांच्यापर्यंत माहिती बी पोहोचणार नाही आणि तुमचं आणि माहिती भरती कधी तयारी म्हणजे झाली लवकर तर शेतकऱ्यापर्यंत योग्य ते पद्धतीने माहिती बी जाणार. आणि दोन दोन तीन तीन गावं मिळून एक एक कृषी सेवक, एक कृषी अधिकारी, ते प्रत्येक गावाला एक एक केलं तर काहीच प्रॉब्लेम नाही. म्हणजे प्रत्येक गावाचा विकास प्रत्येक कृषी सेवकाकडे आलाच पाहिजे.
हे माझं म्हणणं आहे.
आता सध्या वेळ म्हणजे कृषी पद भरती होत नाहीये, सरकार काढत नाहीये, या सरकारला काय सांगाल?
सरकारला एकच सांगणं आहे सर, कारण आता महायुती आहे, त्याच्यामुळे आम्ही सध्या मतदान आहे, आम्ही मतदान करेल, कारण आम्ही मतदान अशासाठी करेल की बाबा ही वारंवार परत भरती व्हायला पाहिजे, भरती नियमित व्हायला पाहिजे, रिझल्ट लागायला पाहिजे. आणि सगळ्यात मोठी बाब म्हणजे कारण पेपर देत आहे पण वशिल्याबाजी चालते, सगळ्यात जास्त फ्रॉड होतं आहे, त्याच्यामुळे ते रोखले गेले पाहिजे आणि वारंवार भरती व्हायलाच पाहिजे, योग्य त्या पद्धतीने निकाल लागले पाहिजे आणि योग्य त्या पद्धतीने त्याच्यावर अधिकारी व्हायला पाहिजे.
आज बरेच वर्ष झाले आहेत आपल्या विद्यापीठाच्या भरत्या वगैरे निघलेले नाहीत. बरेच अशा जागा आहेत की ते रिकामे आहेत, रिक्त आहेत. अजून सरकारचा असा निर्णय आलेला नाही आहे की अजून आपण भरती काढूयात, जागा भरूयात.
नमस्कार, मी दीपक रावसाहेब आगाव, कृषी महाविद्यालय बदनापूर येथील शेवटच्या सत्रातला विद्यार्थी आहे. तर माझा एक प्रश्न आहे की जे MPSC राज्यसेवा परीक्षा घेतली होती मागच्या वर्षी 2023ची, की त्याच्यामध्ये ॲग्रीच्या जवळपास 200हून अधिक जागा होत्या. तर या वर्षीच्या 2024च्या भरतीमध्ये त्यातमध्ये ॲग्रीची एक पण जागा नाही. तर सरकारला एकच प्रश्न आहे की नेमकं जे पण कृषीचे पदवीधर विद्यार्थी आहेत, हा प्रश्न सर्वांचाच आहे की कृषीची एक पण जागा का नाही आहे. तर त्यांचं पण असं एक म्हणणं आहे की आता ठीक आहे, परीक्षा झालेली आहे, मेन्स पण होत आहे, तर कमीत कमी पुढच्या वेळेस जी येणारी जी पदभरती आहे 2025ची जी एक्झाम होणार आहे, तर कमीत कमी त्याच्यामध्ये तरी ॲग्रीची एक काहीतरी जागा आम्हाला द्यावी अशी सर्वांची मागणी आहे.
तुम्हाला सरकारवर विश्वास आहे का जागा वाढवली?
सरकार जागा वाढण्याचं तर काहीच नाही, कारण की यावेळेस एक पण जागा दिलेली नाही. तर कमीत कमी एकच मागणी आहे की पुढच्या वेळेस तरी कमीत कमी 200 ते 250 जागा तरी त्या कृषीच्या दिल्या पाहिजे. कृषी पदविकेला आलेले आहेत ना, ते सर्व काही शेतकऱ्यांचीच मुलं असतात, कारण की शेतकरी म्हटलं तर कधी पाऊस असतो, कधी पाऊस नसतो, तर त्यांना कर्ज काढून अक्षरशः शिकवावं लागतं मुलांना. आणि अक्षरशः आम्ही सुद्धा इथे कर्ज काढूनच शिकतोय, बाप जिथून पैसे भरवतोय आणि शेवटी सरकार असं करते आमच्यासाठी की एक पण जागा देत नाही. एक एक वर्ष एका एका पदाची वाट बघावं लागते आणि शेवटी पद आल्यानंतर बघावं लागतंय काय, तर त्याच्यामध्ये ॲडमध्ये एक पण जागा नसते. तर ते सरकारने दखल घ्यावी बाकी काहीच नाही.
जाणून घेणार आहोत आणि शेतकऱ्यांच्या काय समस्या आहेत, सरकार त्यांच्या समस्या सोडवत आहेत का, त्याही आपण जाणून घेणार आहोत. काय सांगाल, कुठून आले?
मी पिसादेवी, तालुका जिल्हा संभाजीनगर, बाळा तुळशीराम गोपीनाथ पाडळे, पिसादेवी. मी इथून आलेलो आहे. बुवा माझी शेती उत्पादन, बुवा मी रासायनिक खतावर शेती करतो.
काय सांगाल आजच्या कार्यशाळेत?
कार्यक्रम फार छान आवडलेला आहे आम्हाला. कार्यक्रमाविषयी छान आहे आणि आमच्या गावाचे खासदार साहेब असल्यामुळं आम्हाला काहीही कुठल्याही अडचणी येत नाही. पण आसपासचे जेवढे खेडे आहे, पळशी असो किंवा पोखरी, गोपाळपूर किंवा सैजतपूर, यायला लाईटची अडचण आहे किंवा रस्त्याची अडचणी आहे, याच्या कुठलेही कोणतेही मंत्री दखल घेत नाही.
मग आता रस्ता नाही आहे तुम्हाला 75 वर्षात, मग रस्त्याचं काय समस्या आहे? कशा पद्धतीने?
रस्त्याचं काय समस्या, त्याचे त्याचे दखलच घेत नाही आमदार खासदार.
आमचे खासदार असल्यामुळं आम्हाला काहीही प्रॉब्लेम नाही आहे.
तुम्ही एकीकडे म्हणून राहिले काही प्रॉब्लेम नाही, रस्ता नाही म्हणून राहिले, असं कसं?
नाही, आमच्या गावाला नाही म्हणजे.
आमच्या गावाला नाही.
अच्छा, तुमच्या गावावर प्रेम जास्त आहे का?
आमच्या गावाला काही हा, पण बाकीचे खेड्यापाड्यात.
हा, आमच्या गावात प्रेम, बाकीचे खेडेपाड्यातले रस्ते नाही आहे, मग याच्या समस्या सुटत नाही, असं अधिकारी लोक कुठलेही दखल घेत नाही.
अच्छा. अच्छा.
आणि माझा दूध आणि दूध व्यवसाय आहे बुवा, दुधाला दर भेटायला पाहिजे बुवा. अजून काही समस्या आहे बुवा, गाईवाल्याला 27-28 रुपयाच्या वर दर देत नाही शासन. याची सगळ्यांना मिळून याची दखल घ्यायला पाहिजे. कुठलीही याची दखल घेत नाही.
लाईट आता वेळेवर आहे का?
लाईट वेळेवर आहे, आमच्या गावाला वेळेवर लाईट आहे पिसादेवी. बाकीच्या खेड्यापाड्यामध्ये लाईटीचे प्रॉब्लेम आहे.
अच्छा, खासदार तुमच्या गावचे म्हणून जास्त प्रेम असल्यामुळे तुमच्याकडे सगळ्या सुविधा आहे.
हो, जास्त प्रेम आहे. सगळ्या सुविधा आहे आम्हाला. रस्ते, ड्रेनेज आहे, पैठणचं पाणी आहे, कोणचीही अडचण नाही. ज्या नाही त्या सुविधा आहे. हॉस्पिटल आहे पिसादेवीला, अशा कुठल्याही अडचणी नाही.